Walmik Karad याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे, त्याबद्दलच जरा आम्हाला सांगा.
तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना, जी सीआयडीची टीम आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोललो, कारण आप- आ- अर्धी अर्धवट माहितीला तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं होईल.
हम्म. हम्म. नाही नाही तुमची थांबा ना जरा. याला याला तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाबाबद्दल त्या?
ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळेल ना सगळं, म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय, आपण आत्ता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही, त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळेस सगळी माहिती कळत, आज पण मी इथं स्वतःहून आलोय, उद्या पण मी तिथं जाणार आहे, मला बोलवलंय उद्या, माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो.
हम्म.
तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही, तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतो.
हम्म. पण एक एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे, तुमची विनंती आहे पोलिसांना, प्रशासनाला किंवा सहआरोपी करा म्हणून, त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही पण तयार.
माझी माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आणि तुम्ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या, मी आत्तापर्यंत असं म्हणलेलो आहे आत्ता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावा भावाच्या हत्येमध्ये जे कुणी कटकारस्थान केले, जे कुणी सह आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार, आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही, न्याय मिळेल.
हम्म. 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 Okay, thank you.